महत्त्वाकांक्षा आणि अपेक्षा त्यामध्ये जमीन आणि आसमानाचा फरक आहे. अपेक्षा म्हणजे इतरांकडून आपण त्या ठेवतो त्या अपेक्षा, त्या 100% पूर्ण होतील असंही नाही ना, बरोबर ना? 20% जरी अपेक्षा पूर्ण झाल्या तरी खूप झालं. परंतु अपेक्षावरती आपण जावंच का असं मला म्हणायचं आहे. तर तुम्ही महत्त्वाकांक्षी व्हा. महत्त्वाकांक्षी म्हणजे काय, तर स्वतःवर असलेला विश्वास आणि हा विश्वास पूर्णत्वाकडे नेणे यालाच महत्त्वाकांक्षी म्हणतात. आता या महत्त्वाकांक्षीमध्ये काय होतं, स्वतःवरती विश्वास असल्यामुळे आपण ध्येयाचा पाठलाग करत असतो आणि आपल्याला माहिती आहे की यश आपल्याला मिळते, जवळ आलं आहे, बरोबर ना? तर अशा वेळी ध्येयाचा पाठलाग करताना आपण यशस्वी होतो. तर साधारणतः ध्येयाचा पाठलाग करताना शेवटी नशिबाचा भागसुद्धा असतोच, परंतु यश हे 100% मिळतंच. त्यामुळे महत्त्वाकांक्षी असणे याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे मी तर म्हणतो की तुम्ही महत्त्वाकांक्षी व्हा. लोकांकडे अपेक्षा मागू नका आणि लोकांच्या अपेक्षा करू पण नका. त्या झाल्यास तर खूप कमी पर्सेंटेजमध्येच तुमचं काम होणार आहे. पण महत्त्वाकांक्षामुळे काय होणार, तुमच्यामुळे खंबीरपणा येणार, नेतृत्व गुण येणार आणि 100% तुम्ही यशस्वी होणार आहेत. Okay, thank you.